रामकृष्ण हरी. आपण चालत आलोय यंदा पंढरीची वारी, आपली वारी आपली परंपरा. संपूर्ण महाराष्ट्राने यावर्षीची वारी बघितली आहे, पण त्या वारीमध्ये 80, 90, 60, 70, 50 वर्षाच्या वारकऱ्यांमध्ये खरं तर एक वारकरी म्हणून आपल्याला सगळ्यांना बघायला मिळाले ते म्हणजे बालवारकरी. गजानन महाराज संस्थांच्या मध्ये काही शिकलेले बालवारकरी आपल्यासोबत आहेत. नक्की काय वारीचा आनंद होतोय आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. या मुलांना सांभाळणारे त्यांचे गुरुवर्य बाबासुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. नक्की या बालवारकऱ्यांना घेऊन वारीमध्ये चालताना काय आनंद होतोय?
म्हणजे देहभान विसरून जातं. ज्यावेळेस ज्ञानोबा तुकाराम गजानन महाराजांचं चिंतन ओठावर येतं, आपोआप असं मन तल्लीन होऊन जातं, थकवा कुठं जाणवत नाही. आणि जगाच्या पाठीवर असा एकमेव सोहळा आहे की जगात भारी पंढरीची वारी, असा म्हणजे अनोखा सोहळा आहे. तिथे वृद्ध तरणे कोणीही असो, श्रीमंत असो का गरीब असो, तिथं जात भेद कसलाच भेदभाव नसतो. या माऊली.